शेतकरी बंधूंनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा मागील हप्ता अर्थात एकोणवीसवा हप्ता देशभरातील नऊ पॉईंट एक्क्याऐंशी कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला होता. त्यानंतर आता चार महिन्यानंतर वीसव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली असताना तुम्हाला हा पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळणार का हे तुम्ही आत्ताच जाणून घेऊ शकता. ते तुम्ही तुमच्या मोबाईलवर कसं पाहायचं हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन नक्की दाबा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळणार का हे जाणून घेणे अतिशय सोपे आहे. त्यासाठी तुम्हाला P F M S dot N I C dot in he website तुमच्या मोबाईलवर ओपन करावी लागेल. या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पी एफ एम एसवर तुमचं स्टेटस पाहण्यासाठी तुमच्याकडे पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन I D असणे आवश्यक आहे. तो तुम्ही पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवरून माहीत करू शकता. त्या ठिकाणी नो your status या पर्यायाखाली नो your registration या लिंकवर क्लिक करून मोबाईल क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकून तुम्ही तुमचं पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन I D जाणून घेऊ शकता. पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन I D मिळाल्यानंतर तुम्हाला P F M S dot N I C dot in he website तुमच्या मोबाईलवर ओपन करावी लागेल. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम P F M S dot N I C dot in he website तुमच्या मोबाईलवर ओपन करून घ्यावी. अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी पेमेंट स्टेटसचा एक पर्याय दिलेला आहे, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर डी बी टी स्टेटस ट्रॅकरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर या D B T status tracker या पर्यायावर क्लिक करावं. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी आता तुमचं तुम्ही D B T status check करू शकता. त्याद्वारे तुम्हाला तुमच्या पेमेंट डिटेल्स काय आहेत ते कळू शकते. तर यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन I D या ठिकाणी तुम्हाला पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन I D टाकायचा आहे. तर सुरुवातीला पीएम किसान ही कॅटेगरी आपण निवडून घेऊयात. पीएम किसान निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एंटर ॲप्लिकेशन I D हा पर्याय दिलेला आहे. त्यावर तुमची जी पीएम किसान योजनेची जी काही I D, registration I D असेल ती टाकून घ्यावी. ती टाकल्यानंतर खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड या ठिकाणी योग्यरित्या नमूद करून घ्यावा. कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या टाकावा जेणेकरून कॅप्चा कोडमध्ये चूक होऊ नये. त्यानंतर सर्च बटनावर क्लिक करावं. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर खाली तुमची सर्व पेमेंट डिटेल्स या ठिकाणी दिसेल. तर आता या पेमेंट डिटेल्समध्ये नेमकं काय काय दिलेलं असते तेच आपण थोडक्यात पाहूयात.
शेतकरी बंधूंनो, पेमेंट डिटेल्समध्ये संबंधित शेतकऱ्यांची अर्थात तुमची सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. सतरावी इन्स्टॉलमेंट आहे संबंधित शेतकऱ्यांची, म्हणजेच त्यांनी चौथ्या इन्स्टॉलमेंटपासून नोंदणी केलेली असल्यामुळे त्यांची सतरावी इन्स्टॉलमेंट दाखवत आहे. त्यानंतर बेनिफिशरी कोडमध्ये जो बेनिफिशरी कोड असेल तो दिसेल, एजन्सी कोड दिसेल, त्यानंतर आधार नंबर दिसेल आणि तुम्ही पाहू शकता अमाऊंट दोन हजार रुपये दाखवलेली आहे आणि त्यांची रिक्वेस्ट डेट बारा जून दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजून एकावन्न मिनिटांनी दाखवलेली आहे. अर्थात राज्य शासनानं आर एफ टी जो आहे तो बारा जून दोन हजार पंचवीसला साईन केलेला आहे. त्यानंतर व्हॅलिडेशन स्टेटस तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांनी जे स्टेटस आहे ते व्हॅलिडेट झालेलं आहे आणि फंडसुद्धा अप्रूव्ह करण्यात आलेला आहे तेरा जून दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजून एकावन्न मिनिटांनी. आणि फाईल स्टेटस जर आपण बघितलं तर बँक रिसीव्ह अर्थात बँकेत तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी बँकेत ही अमाऊंट पोहोचलेली आहे, संबंधित शेतकऱ्यांची ही अमाऊंट पोहोचलेली आहे आणि आता फक्त क्रेडिट व्हायची बाकी आहे. अर्थात ज्या दिवशी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता वितरित केला जाईल अधिकृतरित्या, त्या दिवशी बँकेकडून सरळ तुमच्या खात्यात ही रक्कम वळवण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्ही P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन तुमचा हा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता मिळणार आहे की नाही ते अतिशय सोप्या पद्धतीनं चेक करू शकता. काही अडचण आल्यास कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही क्लिक करून तुमचं जे आहे तर D B T status check करू शकता. तर आशा करतो की सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.